हस्ती पाईप रद्द करा एम आय एम चा गांधीगिरी आंदोलन.
औसा शहरातील हद्दवाढ भागात पीव्हीसी ची पाईपलाईन आहे. ती सारखी नादुरुस्त होत असते. त्यामुळे आम्हाला पाणी पुरवठ्यात व्यत्यय निर्माण होते. त्यामुळे अनेक वर्षापासून नागरिकांची मागणी होती की लोखंडी कायमस्वरूपी पाईपलाईन करण्यात यावी. आता आम्हाला असे निदर्शनास आले आहे की या लोखंडी पाईपलाईनऐवजी हस्ती पाईप, जे की सध्या तात्पुरता कामासाठी वापरली जाते, अशी पाईपलाईन वापरण्यात येणार आहे. त्यामुळे आम्ही या नगरपालिकेच्या निर्णयाविरुद्ध नाराजीने जन आंदोलन करणार आहोत. सदरील पाईपलाईन ही हस्तीची करण्यात येऊ नये. लोखंडी पाईपलाईनने समसमान पाणी मिळू शकते व योग्य दाबाने पाणी पुरवठा होतो, परंतु हस्ती पाईपलाईनने पाण्याचा दाब योग्य राहत नाही किंवा जागोजागी पाईपलाईन दबू शकते. त्यामुळे पाणी पुरवठ्यामध्ये अत्यंत अडचणी निर्माण होऊ शकतात. हस्ती पाईपलाईन केल्यामुळे नळधारकांना मिळणार या पाण्याचा दाब हा कमी होऊन नळधारकांना पाणी कमी मिळू शकते. हस्ती पाईप हे लिकेज होऊन नळधारकांना पाणी कमी मिळू शकते. हस्ती पाईपलाईन मार्फत नळ घेताना त्रास होऊ शकतो व लिकेजही होऊन धारकांना पाणी कमी मिळू शकते. तसेच हस्ती पाईपलाईनच्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो.
तरी नवीन वाढीत व इतर ठिकाणी हस्तीची पाईप लाईन न करता केवळ लोखंडी पाईप करावी यासाठी आज एम आय एम औसा प्रमुख सय्यद मुजफ्फर अली इनामदार यांनी हस्ती पाईप रद्द करा यासाठी गांधीगिरी आंदोलन करण्यात आले. यावेळी एम आय एमचे शेख अलीम, शकील देशमुख, अफसर शेख, अजहर कुरेशी, सरफराज पठाण, मोला शेख इस्माईल बागवान, मोईन बागवान आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज कशासाठी आंदोलन काय आहे?
आज प्रथम महात्मा गांधी यांना आम्ही अभिवाद एम आय पक्षाच्या वतीने व सर्व जनतेच्या वतीने दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांचा जन्मदिवस आहे, आम्ही आदरांजली वाहत आहोत. आणि त्या अनुषंगाने औसा शहरात पाणी पुरवठा करण्यासाठी शासनाने त्रेचाळीस कोटी रुपये निधी दिलेला आहे. आम्ही शासनाचा आभार व्यक्त करत आहोत. परंतु हा निधीचे पैसे हस्ती पाईपची पाईपलाईन करून शहरातील जनतेला वेडा बनविण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही प्रशासनाला गांधीगिरी आंदोलन करून महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज शासनाला ही मागणी करत आहोत. सध्या जे हस्ती पाईपची शहरामध्ये नवीन हद्दीमध्ये पाईपलाईन होणार आहे ते पाईपलाईन रद्द करण्यात यावी आणि लोखंडी पाईपलाईन करण्यात यावी, यासाठीही आम्ही गांधीगिरी आंदोलन आज एम आय एम पक्षाच्या वतीने केलेलं आहे. आणि शासनाला आपल्यामार्फत आमची विनंती आहे की आपण हा बघू शकता कसली पाईपलाईन आहे, इथं ठेवल्यानंतर वाकडी झालेली आहे आणि ही पाईपलाईन जी सध्या आहे हस्ती पाईप आहे, हे जास्त दिवस टिकणार नाही, लोडवर टिकणार नाही आणि लोकांना याचा त्रास होणार आहे. याच्यामध्ये पाणी गरम होतो आणि शासनाने हे पाईपलाईन रद्द करून लोखंडी पाईपलाईन करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आणि या मागणीला जर शासनाने त्वरित दखल नाही घेतली तर औसावासियांच्या वतीने व एम आय एम पक्षाच्या वतीने पालिकेवर तीव्र आंदोलन करण्यात येईल. जोपर्यंत हे पाईपलाईन रद्द केली जात नाही तोपर्यंत आंदोलन करणार आणि ही पाईपलाईन आम्ही करू देणार नाही. आपल्या माध्यमातून प्रशासनाला आम्ही हे सांगू इच्छितो आणि आम्ही विनंती पण करत आहोत की आज महात्मा गांधी यांची जयंती आहे, या निमित्ताने आपण समजून हे जे त्रासदायक पाईपलाईनच्या शहराला होणार आहे आणि हे काम एकदा होत असतो, यापुढे आम्ही जन्मलही नव्हतो त्यावेळेस आमच्या शहरामध्ये जुनी पाईपलाईन झालेली आहे. मी आम्ही ऐकत असतो की गांधीजी म्हणून एक कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांच्या हाताने पाईपलाईन झाली आहे, ज्याला आज पन्नास ते साठ वर्ष होत आहेत आणि आत्तापर्यंत त्या पाईपलाईनला का झालेलं नाही, परंतु आता ही आणलेली पाईपलाईन आहे. आम्ही शेतीमध्ये करत असतो, चार वर्षामध्ये हे पाईपलाईन खराब होत असते आणि ही शहरात करून शहरातील लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न काय नगरपालिका करते असं आम्हाला वाटत आहे. तरी आमची वारंवार प्रशासनाला विनंती आहे की हे पाईपलाईन करण्यात येऊ नये.